वाटतात की नाही बाहेरून विकत आणलेले हे मोतीचूर लाडू, पण हे बाहेरून विकत आणलेलेच नाहीत, तर हे मोतीचूर लाडू घरच्या घरी केलेले आहेत. अगदी बघा बाहेरून विकत आणलेल्यासारखेच हे मोतीचूर लाडू घरच्या घरी अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने बनवता येतात. तर हे करण्याच्या अगोदर कसं हे खूप अवघड वाटतात, पण काहीच अवघड नाही. मी सांगते म्हणून तुम्ही काय करा, ही रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला आणखीही हे लाडू बनवण्यासाठी अगदी म्हणजे सोपे वाटतील. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा दोन कप बेसन घ्यायचं आहे. आता इथं मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण साहित्य एकाच कपाने मोजून घ्यायचं आहे. आता हा जो मेजरमेंटचा कप आहे तर त्याच कपाने मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन कप साखर घेतलेली आहे आणि आपल्याला बुंदी करण्यासाठी म्हणजे तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. नंतर आपल्याला लागणार आहे खायचा जो फूड कलर असतो तर तो थोडासा ऑरेंज कलर लागणार आहे. नंतर आपल्याला मगज बी लागणार आहे आणि दीड कप पाणी लागणार आहे. आता इथं हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता गोडाचा पदार्थ म्हटल्यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याची चव दुप्पट वाढते. आता याच्यामध्ये बघा थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. दोन कपासाठी दीड कप पाणी हे पुरेसं होतं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, काहीही तुमची ही रेसिपी बिघडणार नाही. परफेक्ट अचूक प्रमाणासहित मी आज तुमच्याशी ही मोतीचूर लाडू ही रेसिपी शेअर केलेली आहे. आता या पिठामध्ये काय करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करायचं म्हणजे घालायचं आणि विस्करच्या सहाय्याने आपल्याला पूर्ण याच्या गोटुळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात बघा मी दीड कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त दोन तीन चमचे पाणी शिल्लक होतं, पण मला थोडंसं हे मिश्रण हे जे बॅटर आहे तर हे थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी राहिलेलं दोन तीन चमचे होतं पाणी तर ते देखील घातलेलं आहे. परत आपल्याला बघा चांगलं असं मिक्सरने मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी तुम्हाला हे बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते आपल्याला कसं हवं आहे. तर पाहू शकतात असं पीठ आपल्याला हवं आहे. आता याच्यामध्ये आपल्या बुंदीला म्हणजेच लाडूला छानसा कलर येण्यासाठी पिठामध्ये थोडासा आपल्याला ऑरेंज कलर घालायचा आहे. आता इथं तुम्हाला कलर नाही घातला तरी सुद्धा चालेल आणि याच्याऐवजी जर तुम्हाला पिवळा पिवळा रंग जर घालायचा असेल ना तर तरी सुद्धा चालेल. परत आपल्याला चमच्याने ढवळून घ्यायचं. आता इथं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे.
आता इथं बघा, आज मी तुम्हाला बुंदीचा झाऱ्या न वापरता मी तुम्हाला बुंदी बनवून दाखवणार आहे. तर बघा, बुंदी करण्याच्या अगोदर आपल्याला इथं असा सेटअप करून घ्यावा लागतो. ताट घ्यायचं मोठं, झाऱ्या घ्यायचा, इकडं गॅस चालू करून आपल्याला कढईमध्ये तूप घालायचं आहे. तर मी इथं जवळपास पाव किलो तूप घेतलेलं आहे, अडीचशे ग्रॅम. तर तूप गरम करायला ठेवूया. आणि नंतर बघा इकडं आपल्याला एक बॅग घ्यायची आहे. आता इथं मी जी बॅग घेतलेली आहे तर ह्या बॅग मी काय केलेल्या आहेत, ऑनलाईन मागवलेल्या होत्या. आता तुमच्याकडे जर ही बॅग नसेल ना तर काय करायचं, तुम्ही अगदी दुधाची मिठाची जरी पिशवी असेल ना बॅग तरी सुद्धा चालेल. आता इथं आपल्याला या ग्लासामध्ये या बॅगमध्ये काय करायचं, हे बॅटर घालायचं आहे. आता बरेच जणांना काय वाटतं की मोतीचूर लाडू आपल्याला घरच्या घरी जमतात की नाही, झाऱ्या नाही, पण तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. अगदी सुरेख असे मोतीचूर लाडू आपल्याला घरच्या घरी बनवता येतात. आता इथं बघा, हे बॅगमध्ये आपल्याला मिश्रण म्हणजे हे भरून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते असं दुमडून त्याचं तोंड बंद करायचं आणि त्याला असं पिळे मारून घ्यायचे दोन चार, म्हणजे कसं त्याचं त्यात जे आपण बॅटर भरलेलं आहे तर ते बाहेर येणार नाही आणि त्याला एक छोटंसं रबर लावून घ्यायचं. आता इकडे बघा तूप गरम होत आहे, चांगलं तूप पण गरम होत आहे आणि इकडे आपली बुंदीची तयारी पण झालेली आहे. आता इथं काय करायचं आहे, आपण जे हे एका पॉलिथिनमध्ये जे मिश्रण भरलेलं आहे तर ते आपल्याला एका ग्लासमध्ये ठेवायचं आहे. आणि इकडे आपल्याला तूप गरम झालंय की नाही थोडंसं चेक करायचं. अगदी दोन तीन थेंब आपल्याला या बॅटरचे तुपामध्ये घालायचे आणि ते तळून पटकन वरती आले की समजायचं तूप हे चांगलं तळलेलं आहे, सॉरी म्हणजे गरम झालेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्हाला तेल वापरायचं असेल तरी सुद्धा चालतं. आता हे पॉलिथिनची जी बॅग आहे त्याला थोडंसं त्याचं तोंड आहे आपल्याला थोडं कट करायचं आहे आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपल्याला बॅटर हे तुपामध्ये सोडायचं आहे. त्याची अशी मस्त अशी बुंदी पडते, तर पाहू शकतात. आणि तुपामध्ये आपल्याला बुंदी सोडली की लगेच आपल्याला हलवायची नाही, नाहीतर मग काय होईल, ती चिटकल्या जाते. अगदी बघा अशी कुरकुरीत होईपर्यंत छान अशी बुंदी आपल्याला तळून घ्यायची आहे. बघा सुरेख असा रंग पण आलेला आहे बुंदीला आणि मस्त अशी बघा लहान मोठी अशी, जास्त मोठी पण नाही, क्वचित एखादी मोठी बुंदी पडते, नाही तर एकदम सुरेख अशी मोतीचूरची जशी आपण बुंदी बनवतो की नाही अगदी सेम तशीच ही बुंदी पडते. झाऱ्यानं आपल्याला एका बघा ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आपली बुंदी काय सुरेख अशी झालेली आहे. एक बॅच मी तळून घेतलेली आहे सेम पद्धतीने. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊया.
जर कढईमध्ये तूप जास्त जर असेल ना तर अगदी जास्त बुंदी आपल्याला तळता येते. आता बघा दुसरी बॅच पण आपली मस्त अशी तळलेली आहे. बघा काय मस्त अशी बुंदी आपली दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे. आता सेम याच पद्धतीने राहिलेली आपल्याला पूर्ण बॅटरची जी बुंदी आहे तर ते आपल्याला मिश्रणाची पूर्ण बनवून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाची पूर्ण बुंदी करून घेऊया. आता इथं पाहू शकता इथं आपली पूर्ण बुंदी करून झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय सुरेख अशी मस्त अशी छोटी छोटी बुंदी झालेली आहे. क्वचित उगा एखादी अशी थोडीशी मोठी बुंदी पडलेली आहे पण काही हरकत नाही, ती याच्यामध्ये सपादून जाते. आणि आता इथं आपलं बघा बुंदी झालेली आहे. आता इथं आपल्याला थोडंसं म्हणजे छोटंसं एक पॅन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जे आपण दोन चमचे मगजबी घेतलेलं होतं तर ते आपल्याला थोडंसं भाजून म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. असं कशामुळे करायचं आहे, मगजबी आपण चांगले भाजले ना असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आणि ते लाडू जे आपण ही बुंदी बनवलेली आहे त्याच्यावरती घालायचं. त्याने काय होतं, लाडू खाताना ते असे कुरकुरीत लागतात. चला आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपण ज्या कपाने पीठ घेतलेलं होतं बेसन पीठ, अगदी त्याच कपाने आपल्याला सपट दोन कप सपट दोन कप आपल्याला साखर घ्यायची आहे आणि सेम त्याच कपाने एक कप आपल्याला पाणी घालायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे, तुमचा पाक शिल्लक राहणार नाही आणि तुमचं लाडूचं मिश्रण कोरडं देखील पडणार नाही. तर एकच कप पाणी घालायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण हे हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळलेली आहे आणि आपल्याला असा म्हणजे काय एक तारी दोन तारी पाक अजिबात बनवून घ्यायचा नाही. आता पाक आपल्याला क-, कसा बनवायचा ते म्हणजे कितपत म्हणजे पाक घट्ट हवा आहे तर मी ते तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता इथं साखर विरघळलेली आहे. नंतर बघा साखर विरघळल्यापासून तीन ते चार मिनिट मी परत पाक शिजवून घेतला. एका प्लेटमध्ये दोन तीन ड्रॉप घेतले पाकाचे. अगदी बोटावर असा आपल्याला दोन बोटामध्ये धरून असा हे करायचं आहे, म्हणजे तो हाताला असा थोडासा चिटकल्यासारखा चिकट वाटला की तिथून पुढे आपल्याला एक दोन मिनिट परत शिजवून घ्यायचा आणि नंतर पाकात सुद्धा आपल्याला थोडासा ऑरेंज कलर घालायचा आहे, म्हणजे लाडूचा रंग आपल्या सुरेख येणार आहे. नंतर बघा हा पाक ढवळून घ्यायचा आहे चांगला कलर टाकल्यानंतर. आता याच्यामध्ये जी आपण बुंदी बनवून बनवून घेतलेली होती तर ती बुंदी याच्यामध्ये घालायची आहे. आता इथं तुम्हाला जर इलायची पूड घालायची असेल तर तुम्ही घालू शकतात किंवा याच्यामध्ये तुम्हाला काजू, बदाम, मनुके काही ड्रायफ्रुट्स जर घालायचे असतील ना तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही घालू शकतात. आता इथं मी काहीही घातलेलं नाही, इलायची पूड सुद्धा घातलेली नाही, मी फक्त याच्यामध्ये मगजबी थोडंसं घातलेलं आहे दोन चमचे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता कधी कधी काय होतं, बऱ्याच जणीकडून पाक हा जास्त होतो, थोडासा जास्त होतो आणि मिश्रण हे कधी कधी कोरडं होतं. जर तुमचं मिश्रण जर जास्तच ओलसर जर तुम्हाला वाटलं ना तर काय करायचं, गॅस बंद करायचा नाही, परत दोन तीन मिनिट आपल्याला हे काय करायचं, गॅसवरच हे परतून घ्यायचं आणि जेव्हा ते थोडंसं असं घटसर होईल ना तेव्हा मिश्रण हे खाली काढून घ्यायचं. आणि जर तुमचं मिश्रण जर कधी असं जास्त जर कोरडं वाटलं ना तर काय करायचं, थोडंसं गरम पाणी, उकळतं गरम पाणी करायचं, अगदी थोडंसं दोन तीन चमचे, आणि ते याच्यावरून घालायचं. आता हे मिश्रण बघा अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे पाकाचं. अगदी दोन तीन मिनिट, तीन ते चार मिनिट हे परतून घ्यायचं आहे आपल्याला मंद गॅसवर. आणि बघा मिश्रण हे असं घट्टसर झालेलं आहे, अगदी थोडंसं ओलसर होतं, तर मी परत ते दोन तीन मिनिट परतून घेतलं तर असं घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. बघा घट्टसर असं मिश्रण आपल्याला लाडूसाठी झालेलं आहे. आता आपल्याला हे खाली उतरल्यानंतर आणि थंड करेपर्यंत याच्यापेक्षा घट्ट होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला आता इथं गॅस या स्टेपला बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात मिश्रण बघा काय मऊसूत असं झालेलं आहे, रसरशीत असं बघा. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच मोतीचूर लाडू बनवून बघा, अगदी खूप सोपे आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून ना जर तुम्ही बनवले ना तर अजिबात तुमची ही रेसिपी फेल जाणार नाही. तुमचे लाडू हे बनवून अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. आता हे मिश्रण परातीमध्ये असं पसरून ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता मिश्रण इथं बघा थंड झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा बघा हे थोडंसं असं कोरडं पडल्यासारखं झालेलं आहे मिश्रण. आता इथं लगेच आपल्याला वा लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात अगदी सहज हे लाडू म्हणजे बनवायला येतात. अगदी एका हाताने म्हटलं तरी सुद्धा आपण लाडू सहज वळू शकतो, हे बनवू शकतो. बघा काय सुरेख आणि बघा काय मस्त असा रंग आलेला आहे आणि एकदम असे गोल गरगरीत असे हे मोतीचूर लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता इथे एक मी बनवून घेतलेला आहे. आता परत मी तुम्हाला दुसरा देखील बनवून दाखवते. अगदी एका हाताने जरी वळले ना तरी सुद्धा तुम्ही सहज बनवू शकतात. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहतच आला आहात तर पटकन एक लाईक करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये, कमी मेहनतीत ज्या युनिक अशा रेसिपी बनतात तर त्याच मी बनवून अपलोड करत असते. तर त्या रेसिपी सर्वात अगोदर पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करावा लागेल. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये.
बघा किती काय मस्त असे सुरेख असे लाडू झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक फोडून सुद्धा दाखवते. तर पाहू शकतात बघा काय दाणेदार आणि अगदी रसरशीत असे हे बुंदीचे लाडू आपले मोतीचूर लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे कोणाला असे गिफ्ट म्हणून जरी दिले ना या दिवाळीमध्ये तर कोणीही म्हणणार नाही की हे लाडू तुम्ही घरी केलेले आहेत. तर नक्कीच एकदा करून बघा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.